नमस्कार, आज मी तुमच्यासोबत मटकीच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आधी वाटण बनवून घेऊयात. तर इथे मी एक टोमॅटो आणि कांदा घेतला आहे, त्याला तेल लावून घेतले. ते आपल्याला गॅसवरती डायरेक्ट भाजून घ्यायचे. एकदम छान असा काळा कलर येईपर्यंत त्याने वाटणाला एकदम सुरेख कलर येतो. तर इथे वाटणासाठी लागणारा आपलं सगळं साहित्य भाजून तयार आहे. तर थोडंसं थंड झाल्यानंतर याला पाणी न टाकता आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. एक्स्ट्रा फक्त मी लसण आणि थोडेसे कोथिंबीरीचे देठ टाकले आहेत. तर आता हे असंच आपण मिक्सरला फिरून घेऊयात. कढईमध्ये साधारणतः दोन मोठे चमचे एवढं तेल घातले, जिरे, मोहरी, थोडंसं हिंग, कढीपत्ता टाकायचा आणि जे वाटण आपण बनवून घेतले ते टाकूयात. याला छान म्हणजे तेलात हे सगळं कच्चं होतं ना, तर तेलात सगळं व्यवस्थित परतून घेऊयात. थोडंसं याला तेल सुटलं की त्यानंतर बाकीचे मसाले ॲड करायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडासा काळा मसाला टाकलाय आणि दोन लाल तिखट आहेत, एक रेग्युलरवालं आणि एक काश्मीरी आहे, ज्याने कलर छान येतो भाजीला. त्यानंतर यामध्ये गरमच पाणी टाकायचं जेणेकरून भाजीला छान तर्री येईल. झाकण ठेवून याला साधारणतः पाच मिनटं थांबायचे जेणेकरून मस्त असं तेल सुटेल. इथे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे म्हणजे घट्ट पातळ त्यानुसार पाणी ॲड करा. आणि त्यानंतर मोड आलेली मटकी टाकायची. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण फक्त एकच शिट्टी काढा. दोन शिट्ट्या काढल्या तर मटकी खूप जास्त गाळ होईल, ती चवीला छान नाही लागणार. कधी भाजीला काही घरी नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन बोर झाला असाल तर ही matkichi bhaji नक्की ट्राय करा. सोपी आहे आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. पाच ते दहा मिनिटातच मटकी सॉफ्ट होते. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त आपली चमचमीत matkichi bhaji बनून तयार आहे. नक्की ट्राय करा तुम्ही पण ही रेसिपी. आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.